सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे तुम्ही ब्रीडिंग. जर तुमच्या गोट्यात चांगल्या जातीची गाय तयार झाली तर तुम्हाला दुधाचा 100% त्यातनं प्रॉफिट मिळणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर विक्रम कुलकर्णी, मी राहणार शिरसे, राधानगरी तालुका. हा व्यवसाय मी जवळजवळ 2022ला स्टार्ट केला. 2000 आज 24 चालू आहे. तर त्यामध्ये मी सुरुवातीला घरची एक गाय आणि बेंगलोरवरनं एक गाय आणली. त्यापासून ब्रीड तयार करून परत दुसऱ्या टप्प्यात एक 6 महिन्याचा गॅप ठेवून परत दुसऱ्या टप्प्यात बेंगलोरवरून परत 2 गायी आणल्या. अशा एकूण 4 गायीपासून आता माझ्याकडे जवळजवळ 10 कालवडी तयार झाल्यात, गायी आणि कालवडी तयार झाल्यात. त्यापैकी मी जवळजवळ ABSच्या 5 माझ्याकडे आता कालवडी तयार आहेत. या व्यवसायाची प्रेरणा खरं तर मला आमचे मित्र डॉक्टर प्रफुल्ल माळी मानकापूरचे त्यांच्याकडून मिळाले. कारण मी बरेच दिवस प्रॅक्टिस करत असताना ह्या धंद्याकडे पूर्ण मला कधी आज ना उद्या ह्या धंद्यात करायचा हा माझ्या डोक्यात होतं. गेली 20 वर्ष आता प्रॅक्टिस करताना डोक्यात होतं की आपण स्वतः गायी सांभाळायच्या. आणि मग त्यानंतर त्यांच्या गोटा बरेच बाकीचे गोटे बघितले. त्यानंतर मला असं हळूहळू ते चालू केला मी व्यवसाय. आणि दुसरी गोष्ट, दुग्ध व्यवसाय करत असताना पहिल्यापासून आवड असल्यामुळं गायींची, त्यामुळे मी याच्यात पूर्णपणे हे उतरलेलो आहे. जनावरांचं नियोजन म्हणला तर आम्ही सकाळी 5ला गोट्यातलं काम चालू होतंय. सकाळी 5ला पहिल्यांदा कायम मुक्त गोट्यातले जनावरं जी दुधाची जनावरं आहेत ती आत घेतली जातात. त्यांना प्रत्येकी दुधावाईज त्यांना प्रत्येकी सायलेज आणि पशुखाद्य त्यांना दिलं जातं. त्यामध्ये हिंदुस्थानचं आम्ही इंद्रनील पशुखाद्य वापरतो. त्याबरोबर हिंदुस्थानची मकासुनीसुद्धा वापरली जाते. आणि त्यानंतर आम्ही पूर्ण आत गाई घेऊन स्वच्छ करून त्यांचं दूध काढलं जातं. परत त्यांना वैरणीसाठी स्वतंत्र बाहेर मुक्त गोट्यात गोरण केल्या, तिथं वैरण टाकली जाते. दिवसभर तिथं असतात. पाण्याची सोय त्यांना केली जाते. जवळजवळ आमचे सकाळी 5 नंतर 7 वाजेपर्यंत आमचं सकाळी आवरतं. हिंदुस्थानचं इंद्रनील वापरायला चालू केलं, पण त्याला जो रिझल्ट मिळाला तो आम्हाला इंद्रनीलला मिळाला. अक्षरशः 30 लिटरच्या गाईला सुद्धा इंद्रनील मला म्हणजे प्रॉपर त्यानं रिझल्ट दिला. 30 लिटरच्या गाईला सुद्धा दिवसाला 30 लिटर देणाऱ्या गाईला मी फक्त 3 किलो सकाळी आणि 3 किलो संध्याकाळी आणि 1-1 किलो मकासुनी घालत होतो, तरीसुद्धा मला त्यांचा कंटिन्यू परफॉर्मन्स राहिला. दुसरी गोष्ट, जनावरांच्या आरोग्याचं म्हणलं तर ते गोळी जेवढी आम्ही घालत होतो किंवा इतर पशुखाद्य घालत होतो ते व्यवस्थित पचन त्याचं व्हायचं, त्यामुळे जनावरांचं आरोग्य व्यवस्थित राहत होतं, राहायचं. आणि दुसरी गोष्ट, जे स्किन कोट आहे शरीराचं वरचे बॉडी स्कोअर वगैरे अगदी व्यवस्थित जनावरांचा टिकून राहिला त्यामुळे खाद्यामुळे. त्यानंतर आम्ही ब्रिडिंगवर काम केलं. ब्रिडिंगवर काम चालू केल्यानंतर ABSच्या माझ्याकडे कालवडी तयार झाल्या. कालवडींना पहिले हिंदुस्थानचा आम्ही स्टार्टर पहिलं चालू केलं. स्टार्टर चालू केल्यामुळे आम्हाला दूध प्रमाण त्यांना कमी झालं आणि त्यामुळे माझी दुधाची बचत झाली. आमचं दुधाचा आर्थिक फायदा त्यात जास्त झाला. त्यानंतर 7 महिन्यापर्यंत आम्ही ते स्टार्टर घातलं. 7 ते 12 महिन्यापर्यंत आम्ही ग्रोवर घालतो हिंदुस्थानचं. आणि त्यानंतर परत हिपर चालू केलं. आत्तापर्यंत मला वाटतं गाभण गायींना सुद्धा आमचं हिपर बऱ्यापैकी आम्हाला चांगला रिझल्ट देते. बघायला गेलं ह्या व्यवसायात बघायला गेलं तर अडचणी पहिल्यांदा खूप आल्या. पहिल्यांदा आम्हाला चांगल्या ब्रीडिंग करायला म्हणा किंवा चांगल्या दुधाच्या गायी मिळाल्या नाहीत. त्यासाठी आम्ही बेंगलोरला गेलो. तिथून गाई दोन, पहिल्यांदा एक गाय खरेदी केली. त्यानंतर परत 3-4 महिन्याच्या टप्प्यानं बरोबर परत दोन गाय हे केल्या आणि त्यांच्यावर हळूहळू ब्रीडिंग चालू केलं. आणि ते ब्रीडिंग करताना करायला आम्हाला हिंदुस्थानचं सप्लिमेंट, मिनरल मिक्सचर याचा फार उपयोग झाला. कारण गायीने कधीच म्हणजे भरवताना किंवा गाभण जाण्याच्या याला कधीच तक्रार केली नाही. दुसरी गोष्ट, मी पहिल्यांदा जे 90,000ची बेंगलोरवरून गाय आणलेली, खरं तर मला सांगायचं मी इंद्रनील खाद्य चालू केलं तिला आणि अक्षरशः ती मला वाटतंय दिवसाला 30 लिटर दूध तिला द्यायला चालू केलं की मला एवढं वाटत नव्हतं बाबा ही एवढी लिटर दूध देईल, पण मला त्या इंद्रनील गोळीचा एवढा फायदा झाला की एक 30 लिटर दूध दिवसाला माझ्या गोट्यात, आणि ही मला वाटते माझ्या गोट्यात एवढी जास्त दूध देणारी पहिलीच गाय आहे. दुग्ध व्यवसाय करणाऱ्याला माझा सल्ला असा असेल की तुम्ही पहिल्यांदा दुग्ध गायी जर घेतल्या असाल तर पहिलं त्यांना मुक्त गोठा हा पाहिजेच. मुक्त गोठा असेल तर तुम्हाला तुमचं गोट्यातल्या कामात 80% काम वाचतं तुमचं, 20% दूध वैरण घालणे, दूध काढणे एवढंच तुम्हाला काम राहतं. त्यानंतर दुसरा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे तुम्ही ब्रीडिंग. जर तुमच्या गोट्यात चांगल्या जातीची गाय तयार झाली तर तुम्हाला दुधाचा 100% त्यातनं प्रॉफिट मिळणार आहे. आणि त्या ब्रीडिंगसाठी तुम्ही जे आता मार्केटमध्ये ABS आहे, बायफ आहे, NDDBचे आहेत, सेक्स्युअल सिमेन बऱ्याच सगळ्यांचे अवेलेबल आहेत, त्याचा वापर करून जेवढं आपल्या गोट्यात चांगल्या गायी तयार होतील त्याचा वापर करून घ्या. दूध धंदा करताना सगळ्यात महत्त्वाचा विषय तो चारा व्यवस्थापन. मला वाटते चारा जर तुम्ही मुरघास हा तुमच्याकडे जर असेल तर तुम्हाला कंपल्सरी मुरघास हा पाहिजेच. कमीत कमी ओला चारा एक 30 ते 40% आणि सुका चारा एक 60% हा कंपल्सरी जनावरांना दिलाच पाहिजे. ह्या धंद्यातलं बघायचं झालं तर मला जवळजवळ आता माझं टार्गेट आहे की काही 50 तरी गायी करायच्या. फक्त माझ्या डोक्यात असं आहे की आपल्या गोट्यात जी गाय असणार आहे तिचं रेकॉर्ड सगळं माझ्याकडे असणार. मी चांगल्या ABSच्या कालवडी म्हण किंवा कुठल्याही चांगल्या बुलच्या कालवडी माझ्याकडे असायला पाहिजेत आणि जेवढं जेणेकरून मला जास्त दूध उत्पन्न कसं मिळेल आणि मी त्याचं बाय प्रोडक्शन कसं करेल हे डोक्यात माझ्या जास्त आहे. त्यामुळे ते त्या दिवशीनं माझी वाटचाल चालू आहे. 24 तास आमची जनावरं मुक्त गोट्यात असतात. दुसरी गोष्ट, मुक्त गोट्यात आम्ही पूर्ण पाण्याचं 24 तास त्यांना पाणी कसं मिळेल याचं नियोजन केलं आहे. त्यानंतर आम्ही प्रत्येक रोज त्यांना प्रत्येक सकाळी 50 ग्रॅम, संध्याकाळी 50 ग्रॅम मिनरल मिक्सचर, वेळच्या वेळी 2-3 महिन्यात एकदा डिवर्मिंग जंताचं औषध दिलं जातं आहे. त्यामुळं मला खूप जनावरांचं आरोग्य चांगलं राहतं आहे आणि त्याचं दुधात कन्व्हर्शन चांगलं होतं, त्यामुळे दुधाची वाढ चांगली दिसून येते. धन्यवाद, नमस्कार.